नमस्कार मित्रांनो, मी विलास सिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आता राशन दुकानात तुम्हाला तांदूळ मिळत होता, तो तांदूळ आता सरकारने बंद केला. त्याऐवजी तुम्हाला पुढच्या महिन्यापासून तांदूळाऐवजी तुम्हाला जीवनावश्यक वस्तू दिल्या जाणार आहेत. त्यात कोणकोणत्या प्रकारच्या वस्तूंचा समावेश आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉन आपण प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, एकूण 90 कोटीहून अधिक राशन अधिक लाभार्थ्यांना या ठिकाणी राशन फ्रीमध्ये मोफत दिलं जात होतं. तर त्या राशनमध्ये तांदळाचा समावेश होता. तांदूळ आता शासनाने रद्द केलेला आहे आणि त्याऐवजी तुम्हाला ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या मिळतील. त्या बघूया आपण नेमक्या कोणत्या वस्तू आहेत. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला.
Audio Jungle. Audio Jungle.
बंद होईल आणि त्याऐवजी तुम्हाला 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. तर त्या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठे स्किप न करता आज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलाच तर आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, हे बघा, आता तुम्हाला तांदळाऐवजी पुढच्या महिन्यापासून गहू, त्यानंतर डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा देखील तुम्हाला मिळेल आणि सोयाबीन तसेच मसाले या प्रकारच्या 9 वस्तू तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, आजचा हे खूप महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या जवळपास मित्रांना नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.